मी कृष्णा विज्ञान निकम. मी आज मुख्य वनसंरक्षक धुळे येथे उपोषणाला बसलो आहे. नवापूर आणि नंदुरबार वन परिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे मी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता अद्याप त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. माहिती अधिकार कायदा 2005 अन्वये प्रथम अपील दाखल केले असता प्रथम अपील अधिकारी यांनी 15 दिवसात माहिती देण्याचे आदेश केलेले होते, तरीसुद्धा यांनी माहिती दिलेली नाही. तसेच त्या संदर्भात मी वारंवार वरिष्ठांकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि माहिती चकरा मारत आहे, तरी अद्यापपर्यंत माहिती मिळालेली नाही. तरी संदर्भीय विषयान्वये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करावी आणि माहिती देण्याचे आदेश करावे. तसेच रेकॉर्ड गहाळ केल्याप्रकरणी त्याचीसुद्धा चौकशी करण्यात यावी आणि भांगडा आणि सोनपाडा न्याय क्षेत्रात जे बोगस कामे झालेली आहेत त्याची 100% चौकशी करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.